जय. आता आपल्याकडे 15 मिनिटं शिल्लक आहेत, कारण कमलाकर बाबांनी सांगितलं 11:45 वाजता आपल्याला ही धर्मसभा संपवायची आहे. तर त्यामधले आता 5 मिनिटं आपले माईकने खाल्ले, म्हणून त्यांच्याकडेच आपण ते 5 मिनिटं देऊन टाकू, बरोबर? तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचे जे विचार आहेत, हे विचार खऱ्या अर्थानं तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. बंधूंनो, प्रत्येक अवताराची विशेषता आहे, त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांची जी विशेषता आहे ती नागदेवाचार्यांनी सांगत असताना सांगितलं की येणे अवतारे श्री चक्रधरे जो नुद्धरे तो कहीची नुद्धरे. या अवतारापासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांपासून ज्या जीवाचा उद्धार झाला नाही, या विश्वामध्ये त्या जीवाचा उद्धार कुठेच होऊ शकत नाही. मा नुद्धरे होणारच नाही का? मा कहीची नुद्धरे का? याचं कारण आहे, हा पतितोद्धारक अवतार आहे, हा साधनदाता अवतार आहे, हा व्यसनभूत अवतार आहे. अनेक अवतारापर्यंत तुम्हाला जावं लागतं, भक्ती करावी लागते, त्या भक्तीने देव प्रसन्न करावा लागतो. पण माझा देव राजवैभवाचा त्याग करून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये येऊन खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचला. वाड्या वाड्यामध्ये जाऊन, गल्ली बोळामध्ये जाऊन अधिकारी जीवांना शोधण्याचं काम माझ्या देवाने केलेलं आहे. म्हणून असा अवतार पुन्हा होणे नाही, लक्षात असू द्या. बाबांनी भजन म्हटलं, त्या भजनामध्ये सुंदर आपल्याला मार्गदर्शन केलं, पण त्यामधलं एक कडवं फार महत्वाचं आहे. अनंत ब्रह्मांडाचा मालक श्रीकराने भिक्षा मागत, झोळीही नाही पात्रही नाही, स्वानंदी फिरले मला श्री चक्रधर दिसले, मला श्री चक्रधर दिसले. अरे अनंत ब्रह्मांडाचा मालक आहे तो, आणि एक सुडा कटी प्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी आहे. हातामध्ये झोळी नाही, भिक्षा पात्र नाही आहे, हातामध्ये भिक्षा मागायची, नदीच्या तीरावर जायचं, भोजन करायचं, इतकं कडकडीत वैराग्य आहे. त्या सालवर्डीच्या डोंगरामध्ये 12 वर्ष ऊन वारा पाऊस खड्या गोट्यावर निद्रा करून या सकळ जीवांचं चिंतन या भगवंताने केलं. झोपीतून उठले आणि पैठणला गेले, बाईसांना प्रेमदान दिलं असं नाहीये.
अगोदर स्वामींनी 6 महिने चिंतन केलं, बाईसांचे दोष होते ते दोष नासले आणि मग त्या ठिकाणी जाऊन बाईसांना प्रेम दिलं. का? अरे पूर्वी म्हातारी येसी ईश्वर सेवा घडली, कारण अगोदरच्या जन्मामध्ये बाईसांना ईश्वर अवताराची सेवा घडली म्हणून घरा जाऊन संबंध दिदला. ही गोष्ट लक्षात ठेवा. असा अवतार खऱ्या अर्थानं या पृथ्वी भूतलावर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचा झालेला आहे. अगदी मराठी भाषेत, साध्या सोप्या भाषेत देवांनी आपल्याला निरूपण केलं. कारण संस्कृत स्वामी तर अनिवार्य बोलत होते. माईम भट्टांचाही गर्व स्वामींनी हरण केला. इतकी अवलीळ संस्कृत बोलत असताना स्वामी मराठीमध्येच बोलतायत का? त्याचं कारण आचार्यांनी सांगितलं, नको गा पंडिता केशवदया, येणे माझिया म्हातारिया नागवतील. काय कळाली भगवद्गीता तुम्हाला सांगा बरं. संस्कृतमध्ये आहे, भगवान गोपालकृष्ण महाराजांच्या मुखातून निघालेली आहे. किती श्लोक तुम्हाला कळाले, किती अर्थ कळाला? अनेक आपले ग्रंथ सुद्धा संस्कृतमध्ये आहेत. नागदेवाचार्यांनी त्यांना सांगितलं, नको, यानंतरची रचना मराठीत करा. का? तर सर्वसामान्यांपर्यंत खऱ्या अर्थानं माझ्या देवाचं तत्वज्ञान पोहोचलं पाहिजे. आणि हे तळागाळातल्या लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं अवतार दिन साजरा करत असताना तेवढा आनंद आपल्याला वाटणार नाही, ध्यानात ठेवा. म्हणून या ज्या गोष्टी आहेत, स्वामींनी केलेली जी क्रांती आहे ही लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. कारण माझ्या देवाने स्वतः आचार केला आणि मग विचार सांगितला. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. बोलत असताना देखील स्वामींनी अगोदर कसं बोलावं, अनेक संतांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले, पण त्याही अगोदर माझ्या देवांनी 800 वर्ष अगोदर सांगितलं की आपापसामध्ये परमप्रीती असावी. आचार्यांना, महानुभाव पंथाचे पहिले आचार्य, त्यांची पार्श्वभूमी तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सप्तव्यसनादी धांडाळाचा माणूस आहे. त्या माणसाला स्वामींनी हातामध्ये घेतलं. जसा एखादा मूर्तिकार मूर्ती बनवत असताना एक पाषाण घेतो आणि त्याला आकार देतो, तसा एक एक दुर्गुण आचार्यांचा बाजूला काढला आणि इतकं योग्य बनवलं स्वामींनी की महानुभाव पंथाचं आचार्य त्यांना बनवलं आणि सांगितलं की तुझे मुखे अशास्त्रीय न निघे. इतके विद्वान किंवा इतके त्या ठिकाणी अधिकाराचे बनले.
शब्द ज्ञानामध्येच अपरोक्षाची झिन्न आचार्यांना दिली, इतकी योग्यता तयार झालेली आहे. का तर स्वामींनी सुद्धा आचार्यांना तुझं पाहणं चांगलं असावं, तुझं बोलणं चांगलं असावं, तुझं उठणं चांगलं असावं, तुझे विचार चांगले असावे, ह्या गोष्टी स्वामींनी खऱ्या अर्थानं त्यांच्या काळामध्ये आचार्यांना शिकवल्या. म्हणजेच तुम्हाला आम्हाला सांगितल्या मायबापो. या दृष्टीकडे आपण कधीतरी बारकाईनं बघितलं पाहिजे. लीळा अनेक वेळा ऐकल्या, या आपल्या परिसरातल्या लीळा ऐकल्या, अनेक ठिकाणच्या लीळा ऐकल्या. नुसत्या लीळा ऐकून खऱ्या अर्थानं आपलं सांत्वन किंवा समाधान होणार नाहीये, पण त्या लीळेच्या माध्यमातून देवाला काय सांगायचं आहे हेही देखील आपण अनुभवलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. आज समाजामध्ये वावरत असताना अनेक ठिकाणी आपण पाहतो, आज खऱ्या अर्थानं कुठे एखाद्या संभाजीनगर सारख्या शहराच्या ठिकाणी, पुणे मुंबई सारख्या शहराच्या ठिकाणी एखाद्या वेळेस वातावरण खराब दूषित आहे, आपल्या कानावर घटना ऐकू येतात, भ्रष्टाचार ऐकू येतो, अत्याचार ऐकू येतात. न्यूज चॅनल लावलं, वर्तमानपत्र हातामध्ये घेतलं तर नवीन बातमी ऐकायला भेटते. आपली मुलगी तर आपल्याला हॉस्टेलला ठेवलेली आहे, कॉलेजला ठेवलेली आहे. यदा कदाचित आपल्याही मनामध्ये शंका कुशंका उत्पन्न होत असेल की आपली मुलगी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी कशी राहत असेल, असुरक्षित असेल. पण त्यासाठी स्वामींनी सांगितलेला धर्म तिचं रक्षण करणार आहे. तो धर्म आपण आपल्या मुलींपर्यंत पोहोचवला नाही, आपल्याला सांगण्याची गरज आहे का? अहो गोपाल कृष्णाला तुम्ही आम्ही सर्वांनी बदनाम केलं की हा कसला देव आहे. The Kerala story picture तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख सापडतो, आढळतो की अरे हा कसला देव, गवळणीच्या साड्या लपून ठेवतो, दहीदूध चोरून खातो, गवळणीच्या पप्प्या घेतो, असला काही देव आहे का? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव. संतांनी सुद्धा म्हटलं, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. तो भगवंत माता पिता आहे, आपण त्याची लेकरं आहोत. आणि मग आपण जर लेकरं आहोत, त्या भगवंताने जर आपल्या लेकराची पप्पी घेतली तर काही वाईट आहे का हो? तुम्ही तुमच्या लेकराची पप्पी घेत नाही का? नाही घेत? सावत्र आहात का तुम्ही?
अरे दुश्मनाचा जरी लेकरू असलं ना, दिसायला गोंडस आहे. माणसाला हवा हवंसं वाटतं, त्याला जवळ घ्यावंसं वाटतं. त्या भगवंताचं वय 4 ते 5 वर्षाचं आहे. गोकुळामध्ये क्रीडा करतोय भगवंत. प्रत्येक गवळणीला हवा हवासा वाटणारा हा देव आहे. का तर द्वापरी श्री कृष्ण चक्रवर्ती बर्वे इतके सुंदर होते, ध्यानात ठेवा. कंदर्प कोडी सांगितलेला आहे. कांदा आहे, कांद्याचं एक टर्पल वरचं काढलं तर आतमध्ये एकदम नरम दिसतं. दुसरं काढा, तिसरं काढा, जसं जसं एक एक आपण वरचं टर्पल काढलं तर आतमध्ये एकदम मुलायम नरम दिसतं. तुम्ही अंगठा जरी ठेवला तुमच्या अंगठ्याचा ठसा उमटतो. कमळाचं एक एक पान काढा तुम्ही वरचं, आतमध्ये एकदम नरम एकदम मुलायम भाग असतो. हजार पटीनं कंदर्प कोडी इतके नाजूक भगवान गोपाल कृष्ण महाराज द्वापार युगामध्ये सर्वात सुंदर होते. त्या गवळणींना हवा हवसा वाटणारा देव आणि 4-5 वर्षामध्ये माणसाच्या मनामध्ये वासना जागृत होते का हो? तुम्ही आम्ही या अवस्थेमधून गेलेलो आहोत. ते खेळण्याचं बागडण्याचं वय आहे. त्या वयामध्ये भगवंताने तुम्हाला संदेश दिला, गवळणीच्या साड्या लपून ठेवल्या की अरे बाबा, स्त्रियांनी सार्वजनिक ठिकाणी स्नान करायचं नसतं. हा संदेश द्वापार युगामध्ये सर्वात अगोदर भगवान गोपाल कृष्ण महाराजांनी दिला, हे ध्यानात ठेवा. आणि तेच सूत्र श्री चक्रधर स्वामी महाराजांनी या काळामध्ये कलियुगामध्ये सांगितलं, तुमचं रक्षण दुसरं कोणीच करणार नाही, तुमचं रक्षण खऱ्या अर्थानं तुमचा धर्म करणार आहे. लज्जारूप धर्म स्त्रियांशी रक्षण. स्त्रीच्या अंगावर कपडे सुद्धा भरजरी असले पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं घराची कळा अंगण सांगतं. तुमच्या उठण्या बसण्यावरून बोलण्यावरून लक्षात येतं, ध्यानात ठेवा. तुमची वेशभूषा सांगून जाते की खऱ्या अर्थानं तुम्ही कोण्या क्वालिटीच्या आहात. शोकांतिका वाटते बोलताना. मी अनेक वेळा कीर्तनात प्रवचनामध्ये हा मुद्दा घेत असतो. मायबापा हो, आज पैसे देऊन एक फॅशन निघालेली आहे, फाटके कपडे दुकानातून घेऊन यायचे आणि घालायचे. का रे बाबा, हा तरी फॅशन आहे, ठीक आहे, मुलांनी घालू द्या. पण मायबाप हो, हात जोडून तुम्हाला विनंती आहे की मुलीच्या अंगावरचे कपडे सुद्धा खऱ्या अर्थानं कशी असले पाहिजे यावर तुम्ही विचार करा. मुलींनी फाटके कपडे घालावे का? आणि स्त्रियांच्या अंगावर भरभरून कपडे असणं गरजेचं आहे.
म्हणून या दृष्टिकोनातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचं जे निरीक्षण होतं ते निरीक्षण फार महत्वाचं आहे. प्राणी मात्रावर दया करायला शिकवली. अरे जातीभेद वर्णताच एखाद्या चर्मकाराचा खऱ्या अर्थानं पानाचा विड्याचा स्वीकार केला, मातंगाचा लाडू खाल्ला. या ठिकाणी सर्व समभाव समानता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी दाखवलेली आहे. म्हणून असा अवतार पुन्हा होणे नाही, अशा या पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवताराचा आपण अवतार दिन साजरा करतो आहोत. म्हणून अशा पद्धतीने आपला नियोजित वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आपण सर्वांनी.